नमस्कार मित्रांनो, आज आपण लखपती दीदी ॲपमध्ये माहिती कशा पद्धतीनं भरायची याची आपण माहिती घेणार आहोत. लोकोस ॲप आपल्याला ओपन करायचं आहे आणि आपल्याला चेंज रोल करून आजीविका रोल सिलेक्ट करायचा आहे आणि या ठिकाणाहून आपल्याला दर तिमाही ही माहिती भरायची आहे. त्यानंतर पहा, आपल्यासमोर यापूर्वी मॅप झालेली आणि भरलेली माहिती येणार आहे. तर आपल्याला तिमाही माहिती भरायची आहे. यासाठी आपल्याला सन दोन हजार चोवीस पंचवीस जे स्क्रीनला दिसत आहे आणि समोर पहा तिमाही दिसत आहे, एप्रिल ते जून, त्यानंतर जुलै ते सप्टेंबर, ऑक्टोबर ते डिसेंबर, जानेवारी ते मार्च. ज्या तिमाहीची माहिती आपल्याला भरायची आहे त्या तिमाहीवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर त्या तिमाहीची माहिती आपल्याला भरता येणार आहे. त्यानंतर इथं जे प्लसचं बटन दिसत आहे त्या प्लसच्या बटनवर क्लिक करायचं आहे. हा मॅसेज येणार आहे. त्यानंतर त्या ठिकाणी या स्क्रोल डाऊन ॲरोवर क्लिक केल्यावर येसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके करायचं आहे आणि अशा पद्धतीनं महिलांची माहिती आपल्याला भरायची आहे. एक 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 महिला सिलेक्ट करून आपल्याला माहिती भरायची आहे. जी काही त्या महिलेची माहिती असेल, मग ही माहिती कशी भरायची ते आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती पाहिलेली आहे. प्रोसीड करायचं आहे. त्या महिलेचा जो व्यवसाय असेल तो व्यवसाय आपल्याला निवडता येणार आहे. जे काही लोन आहे ते लोन निवडता येणार आहे आणि नेक्स्ट केल्याच्या नंतर आपल्याला त्या महिलेची पूर्ण माहिती भरता येणार आहे. यापूर्वी ज्या पद्धतीनं भरलं त्याच पद्धतीनं ही माहिती आपल्याला भरायची आहे आणि सबमिट करायची आहे. मग तो कुठलाही व्यवसाय असो, फॉर्म, नॉन फॉर्म, ऑदर, जो काही व्यवसाय असेल तो सिलेक्ट करायचा आहे आणि लायलीहूड ॲक्टिव्हिटी भरून आपल्याला तो अप्रुव्हलसाठी सेंड करायचा आहे. याबाबत बऱ्याचशा युजर्स युजर्सना प्रॉब्लेम येत होते, त्यामुळं हा छोटासा व्हिडिओ तयार केलेला आहे. नक्कीच तुम्हाला तिमाहीची माहिती कशा पद्धतीनं भरायची याची माहिती समजलेली असेल. अशा पद्धतीनं आपल्याला दर तिमाहीला प्रत्येक प्रस्तावित लखपती दीदीची माहिती भरायची आहे आणि सेव्ह करायची आहे, जेणेकरून आपल्याला लखपती दीदी आजीविका रजिस्टर आपलं अपडेट होणार आहे आणि व्यवसायाची माहिती डिटेल पोर्टलवर आपल्याला दिसणार आहे. अशा पद्धतीनं आपल्याला अप्रुव्हलसाठी पाठवायचं आहे. तर माहिती तुम्हाला नक्की समजलेली असेल. या ठिकाणी आपण या ठिकाणी आपण थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.